फ्रेंड, कसे आहात? मस्त मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आशा आहे की सगळेजण मस्त आणि मजेत असतात. तर आज थोडंसं बरं वाटतंय. शेतात आले एवढा आनंद वाटतंय, एवढा आनंद की गावाकडं म्हणजे खूप दिवसानं आले, लय भारी वाटतंय बघा मला. आणि रानात रुटर करायचं आलोय. शेत ओलं आहे आणि मस्त असं मातीचा सुगंध सुटलेला आहे, खूपच भारी वाटत आहे. आणि बघू शकताय, ही माझा फेवरेट बंड्या माझ्या मागच हिंडत आहे. किती दिवसानंतर बी आलं तरी कुत्र्याला, म्हणजे कुत्रं मला कधीच विसरू शकत नाही. बंड्या, चल. ए, ए, थांब का. कधी येणार तू साजना, दूर राहू नको मोहना. बघू शकताय आपला बंड्या. ए बंड्या, कसं लाजत आहे, कसं लाजत आहे. मोबाईल मध्ये चार्जिंग नसती गावाकडे आलं की, पण गावाकडे एवढं भारी वाटतंय, व्हिडिओ काढायचा मूड पण राहतंय, खूप छान वाटायला लागलेलं आहे. तर बघू शकताय आपल्या बाईची म्हणजे माझ्या आजीची तूर खूप मोठी मोठी झालेली आहे, खूप चेंज झालेला आहे वातावरणामध्ये. बघू शकताय झाडाला पण खूप फुलं लागले, झाड अगदी हिरवगार होऊन गेलंय. काही वेळी पाऊस काळ नसल्यामुळे इथं असं एवढं म्हणजे एवढं फ्रेश वातावरण कधीच नव्हतं, पण आता बघा इतकं भारी दिसतंय की लईच. आणि ते आपले बंधुराज तिकडं बघा रुटर करत आहे, स्वतः स्वतः ट्रॅक्टर चालवत आहे, बघू शकताय. आणि त्याच्यामध्ये माझा दादा पण बसलेला आहे बघा. दादा काही दिसत नाही, दादा पण गावाकडचा आनंद घेत आहे. म्हणजे त्याला पण खूप भारी वाटायले. आता हॉस्टेलवर असल्यामुळे सध्या कोंडून कोंडून राहून राहून कटाळा आलेला लेकरांना, लेकरं आनंद घेलेत. आणि अनुष्काच्या डोक्यात भरपूर वार झाल्या, तिला औषध लावलंय, तिचं डोकं पांढरं पडलंय औषधानं, तिचा डोकं धुवायचंय, डोकं धुवूनच तिला मी घेईल. तरी पण तिला म्हणलं होतं ब्लॉगमध्ये ये, शूट करायला ये, नाही तर मदत ये, ती नको म्हणून आतमध्ये जाऊन बसलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा गावाकडचा, ठीक आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड, बघू शकताय अनुष्का उठली सगळ्याच्या आधी. आता वाजले सकाळचे 8. मी आत्ता उठली, माझी तब्येत खराब असल्यामुळं. अनुष्का उठली आहे आणि खूप छान आज वसुबारस असल्यानं तर तिनं गवळणी काढलेल्या आहेत, बघू शकताय. हे आपले म्हणजे काय म्हणतात, जुन्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे. वसुबारस दिवशी गवळणी करायच्या असतात आणि दारापुढं रांगोळी वगैरे काढली जाते. तर हे बघा अनुष्काची ते चाललेलं आहे आणि मी तर काय आत्ता उठले. आणि इकडं बघा दादा चहा वगैरे घेतोय. हे दादा इकडं बघ.
हे अनुष्का, झालं का ग?
झालं बाई, सकाळी उठले, झाडून बिडून काढलं.
किती वाजता उठलीस?
मी आईसोबत उठले मी 5:30 वाजता.
काय काय काम केलं उठून मग?
मी बाय.
5:30ला उठली तू?
नाही, 6. हा.
6ला? बरं, हां, ठीक आहे. मग काय काय केलं उठून?
काम केलं सगळं.
तू काय काय केलंस आहे?
आंघोळ करायची बॅग. मी 8 वाजता उठलो, आंघोळ केली, फक्त जेवण केलं, आता चहा पिली.
आणि इथं तुळस बघा किती सुंदर आली तुळस.
आंघोळ करायची, पाणी ताप.
हे बघा, ह्या दिवसातनं दिवाळीच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या टायमिंगपर्यंत तुळशीच्या लग्नापर्यंत तुळस इतकी भारी दिसते की लई.
मँगोचं झाड. हे मँगोचं झाड आहे, मँगोचं झाड, हे फुलाचं झाड, ही काय ते?
ए, काय करायला की?
सकाळ सकाळचं पण हे बघा, हे माझे वडील आहेत. सगळ्यांना म्हणजे वडील का कुठे, वडील कुठे, हे आहेत वडील, बघू शकते. तिकडं आपले जनावर आहेत आणि काय भयानक आणि झक्कास वातावरण दिसायला आहे ना सकाळ सकाळी.
थांबा, दूधबत्ती भिजत नाही.
आणि मी तर अजून ब्रश वगैरे काहीच केलं नाही, त्यामुळे माझं तोंड बी दाखवणं झाले मी. हे बघू शकताय, काल शेतात रोटर मारले कसं दिसायलंय. आणि ते कपडे धुवून तिकडं वाळू घातलेत, काढायचे. आई पाणी आणते, बघू शकताय. ए पिऊ, काय करते का? हे बघा, हे अभ्यास करत बसली सकाळ सकाळी. हाय कर.
हाय.
काय चाललंय म्हणून?
काय चाललंय?
बरे आहात का म्हणून?
आता.
<laughs> म्हणा ना, बरे आहात का म्हण. न ग का बर? बोल की. ए, लाव की उदबत्ती. काय म्हणले?
मम्मी, उदबत्ती लावता येत नाही. हातात धर, हातात धर अशी तू.
काय म्हणले?
माणूस आहे. आता काय करू गावात जाऊन?
नीट असं असं धर नीट.
काम बघ म्हणत एकटीला कुठं बघू.
ती पिवळीच्या.
मी बी चाललो तू बी जा. मी म्हणलं मस्तीसाठीच केला काय की फोन.
थांब, मदत लाव. चल तिथं वळून लाव.
म्हणून बघा आमचा दादा.
टोटे वाजवायलाच आहे. बघा ह्याच्याकडे एकदा, हे कसं टोटे वाजवायला. झाली चालू, झाली दिवाळी. झाली का दिवाळी चालू? पाया पड.
चार दिवस असतं म्हणलं आता तिकडं बाप्पा मागायचं म्हणलं पैसा आता मला अजिबात
पाय पड पाय. आई गाय म्हशीला लावू का ग?
<laughs>
ट्रॅक्टर घेऊन माघारी चालली.
हा?
झाली का दिवाळी चालू?
गाईला तिकडं.
गोळ्या मलाच मारायला दादा, मम्मीला.
हळद कुंकू सर.
मम्मी.
हम्म.
आई गं.
तर आज वसुबारस निमित्त अनुष्का जनावराईले हळदी कुंकू लावत आहे, बघू शकताय.
गाईला हळद कुंकू लावून नैवेद्य चारायचा असतो आणि दर्शन घ्यायचं असतं, कारण आज गाईच्या आणि वासराचा म्हणजे वसुबारसीचा सण असतो. लावलंस का? ए मसाडी छान बघा कसं दिसायला आहे आमचं बगारू.
मोठं मोठं लावतो.
<laughs> किती शांत उभारले.
आता तिकडलं लाईट गाय मारते मला.
गाय
गायला जाता का मला हळद कुंकू लावायचंय.
बघ ती चिमुकलं वरडायलंय तिकडं. ती का वरडायला एवढं जोऱ्या जोऱ्याने?
गाय दिसा नाही त्याला मग.
माय तिची माई नेली ना काल.
झालं पाय पडते.
बापरे, कर्मानं झालंय त्याला.
असं वाटायला तिथं गाय दिसा ना त्याला.
मग त्याला पण लावायचं ना, ह्यालाच कशाला ठेवून घेतलंय?
नग म्हणला ती काय नग तर राहीन, आपल्याला काय करायचं.
मग बिचाऱ्याला लहान वासरू आहे अजून, पेत उगाच गाय इकली आणि वासराला ठेवलं.
गपची बस ना.
त्याला प्यायला सोडीत नाही, खातंय गवत काढी खुराक ठेवायचा.
दूध बंद केलं म्हणूनच वासराची तब्येत उतरली खाली. राहू दे, बाद झालं, ती नाही लावू दे, जरा आगाऊच आहे. त्याची आई नेली म्हणून त्यामुळे ती बावचलय जरा, बावरलेवणी करायला.
त्याला फक्त हळदच लावली आहे.
राहू दे, काय होत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने वसुबारस साजरी झालेली आहे. वसुबारस गाई वासराचा सण. हे कोण आहे बघू शकताय, हे आहेत आमचे आजोबा, म्हणजे वडिलांचे वडील. हे बघू शकताय. बघू शकताय आम्ही आलो कापूस बघायला. कापूस याचायचा होता पण आजीनं पूर्ण इचून टाकलेला आहे. थोडी मदत करावी म्हणलं, पण आता कुठं कुठं बोंड फुटायला लागलीत बघू शकताय. आणि अनुष्का खूप दिवसांनी गावाकडे आली. मी तरी अगोदर आलते, पण हे तर लय दिवसांनी आले. कसं वाटायला तुला गावाकडे येऊन?
खूपच छान.
हाय ना? ए आदित्य, काय चाललंय? चला आता आम्ही चाललो घरी. आम्ही खूप झालं, खूप व्हिडिओज बनवले इकडं म्हणजे कापसामध्ये. हे बघू शकताय आमचा कापूस पार डोक्यात का आलाय. ए कसं वाटायला इथं?
खूपच छान.
असं गुद मारल्याने वाटायलंय.
नाही बाबा.
तर चला आम्ही चाललो घरी. तर फ्रेंड, ह्या कापसात संगट अजून व्हिडिओ काढायचे. बघा कसा काय माल आलाय कापसाला, बघा नंबर 1 मध्ये. हे आहे आमच्या आजी आजोबानं पोसलेला कापूस. ह्याचा एक सध्या बोंडा आम्ही असा काढला नाही, कारण ही खूप कष्टाने आणि मेहनतीनं वाढवलेला कापूस आहे.
आणि आई चाललेली आहे आमची किराणा भराय दिवाळीचा. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आलो आम्ही कापसाच्या बाहेर. I I शहाण्या, दिवाळी तर येऊ दे. इकडे बघा, दिवाळीचा आनंद घ्यायलेत, फटाके बिटाके वाजवाय चालू आहे. आज आहे वसुबारस, तर वसुबारसच्या पण सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब विसरू नका. भेटूयात उद्या.